सोलापुरातून एक धक्कादायक अपघाताची घटना घडली. वळसंग ते हानमगाव रोडवर श्रीशैल दुधगी यांच्या शेताजवळ हायवा डंपरच्या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. मृत महिलेचे नाव जनाबाई किसन राजपूत, वय 50 वर्षे, राहणार शिवाजीनगर, शेगाव तांडा, सोलापूर असे आहे. प्राप्त माहितीनुसार वळसंग ते हनमगाव रोडवर रस्त्याचे काम सुरू असताना हायवा डंपर क्रमांक MH 13 DQ 4788 reverse घेत असताना हा अपघात घडला. घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल यादव यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. घटनेची माहिती मिळताच सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी एकच गर्दी केली. मृतक जनाबाई यांच्या नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना या घटनेबाबत शोक व्यक्त केला असून कारवाईची मागणी केली आहे.
माझे नाव दिनेश भिलुनाथ जाधव, गोरसेना शहर अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे आणि जनाबाई
जनाबाई.